करी मनोरंजन जो मुलांचे, जडले नाते प्रभूशी तयाचे. या वचनाचा वस्तुपाठ म्हणजे वसंत नारायण तथा राजा मंगळवेढेकर. कथाकथनातून बालगोपाळांची मने जिंकणारे राजा मंगळवेढेकर यांचा गोष्टी सांगणे हा हातखंडा. गप्पा मारल्यासारखे त्यांचे कथाकथनाचे कार्यक्रम असत. मुलांसाठी कुठल्याही जागी, कोणत्याही वेळी व कितीही तास ते गोष्टी, गाणी सांगत. कथाकथनातील सहजता हे वैशिष्ट्य असलेले मंगळवेढेकर मूळचे संत दामाजींच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या मंगळवेढा गावचे. शिक्षणासाठी लहानपणी पंढरपुरात आलेले राजा यांना पाठ्यपुस्तकांपेक्षा ग्रंथालयातील पुस्तकांनी अधिक भुरळ घातली. विद्यार्थी दशेत त्यांनी विविध हस्तलिखिते व पुस्तकांच्या वाचनातून स्वतःला समृद्ध केले. भविष्यात याच संचितावर त्यांनी मुलांचा श्याम, धरती, शब्दरंजन मासिकांचे संपादकपद भूषवले. मुलांसाठी बोधप्रद तसेच मौज मजेच्या गोष्टी, सेवा दलाच्या कार्यकर्त्यांसाठी समूहगीते तर प्रौढांसाठी कविता अशी त्यांची मुसाफिरी सुरू झाली. पण या सर्वात प्रामुख्याने ते रमले बालसाहित्यात. साहित्यप्रांती मुसाफिरी सुरू होण्याआधी रेल्वे कर्मचाऱ्यांसाठीच्या ट्रेड युनियनचे कार्य करण्यासाठी ते दौंड येथे काही काळ वास्तव्यास होते. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातही त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. राष्ट्रसेवा दल, साने गुरुजी कथामाला, आंतरभारती अशा सांस्कृतिक कार्य करणाऱ्या संस्थांशीही ते संबंधित होते. कथाकथनासोबतच बालमेळावे, शिबिरे यांच्या निमित्ताने त्यांनी भारतभर भ्रमंती केली. या काळात ते बिनभिंतीच्या शाळेत रमले. या शाळेत शिकावे, मुलांना शिकवावे, झऱ्याचे गाणे गावे, पाषाणातील शिल्पे पाहावीत आणि माणसेही वाचावीत ही त्यांची अंतर्यामीची ओढ होती. या अनुभव विश्वातून त्यांनी मग अनेक पुस्तके लिहिली.
मंगळवेढेकर यांच्या बालसाहित्यातील कार्याला खरी गती ते पुण्यात वास्तव्यास आले तेव्हा झाली. मुलांना आनंदी ठेवावे, रसिकांच्या ओंजळीत संस्कार सुमने द्यावीत, यासाठी त्यांची वाणी आणि लेखणी असामान्य प्रतिभेचे दर्शन घडवणारी होती. देश मोठा व्हावा असे वाटत असेल तर मुले घडवा. राष्ट्राचे भवितव्य मुलांच्या मुठीत असते. त्यांचे रंजन आणि प्रबोधन ही काळाची गरज आहे, असे त्यांचे ठाम मत होते. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जिथे मराठी मुले तिथे कथाकथन करीत मंगळवेढेकरांनी हजारो मुलांच्या समूहाला सुंदर गोष्टींचा मेवा दिला. त्यांच्या तोंडून गोष्टी ऐकताना मुले मंत्रमुग्ध झाल्याचे मनोहारी दृश्य असे. साने गुरुजींच्या विचारसूत्रावर वाटचाल करणाऱ्या मंगळवेढेकरांनी साने गुरुजींचे जीवनचरित्र लिहिलेच, पण सोबतच असा झुंजला भारत, हा शोध भारताचा, आपला भारत, कथाकथन तंत्र व मंत्र अशी महत्त्वाची पुस्तके लिहिली. सोबत कथा, कविता, विज्ञान, निसर्ग अशा विविध विषयांवरही सहज सुंदर भाषेत लेखन केले. त्यांच्या कविताही कमालीच्या लोकप्रिय झाल्या. यात असावा सुंदर चॉकलेटचा बंगला आणि कोणास ठाऊक कसा या कवितांवर संगीतबद्ध झालेली गीतं आजही कमालीची लोकप्रिय आहेत. हम सब एक है हा नारा रक्तात भिनलेला असल्याने त्यांनी एका भाषेतील म्हणीला, वाक्प्रचाराला अन्य भाषातही त्याच आशयाच्या म्हणी असतात हे पुस्तकातून मांडले. बालभारतीने प्रकाशित केलेली मुक्या ही कादंबरी, चॉकलेटचा बंगला हा बालगीतसंग्रह, आभाळ मित्रसारखे विज्ञानविषयक पुस्तक, आटकळ आणि इतर बालवगनाट्ये ही पुस्तकं त्यांच्या प्रतिभावान लेखणीची साक्ष देतात. ग. दी. माडगुळकर यांचा आठवा शाहीर हा ग्रंथ चरित्र वाङ्मय प्रकारात वेगळे स्थान पटकावून आहे. रामायण, महाभारत, बिरबल, तेनालीराम, गोनू झा, महात्मा गांधीजी, पंडित नेहरू, सर्वपल्ली राधाकृष्णन, झाडांची गाणी झाडांच्या गोष्टी, आभाळ मित्र अशी 300हून अधिक पुस्तके त्यांनी अत्यंत सुलभ भाषेत लिहिली, जी आजही मोठ्या प्रमाणात वाचली जातात.
बालसाहित्यातील त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून 1985मध्ये पुणे येथे भरलेल्या 6व्या बालकुमार साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांना गौरवाने देण्यात आले. साने गुरुजींचा धडपड्या मुलगा असा लौकिक असलेले बालसाहित्य व कथाकथन क्षेत्रातील हा राजा माणूस बालविकासी व्यक्तिमत्वाचा होता, हे त्यांनी मुलांसाठी केलेल्या कार्यातून सिद्ध केले.